श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय चार कुरवपुरात वासवांबिकेचे दर्शन श्रीपादांच्या जन्मस्थानात होणारा पळणी स्वामींच्या आदेशानुसार आम्ही ध्यान करण्याचा संकल्प केला श्री स्वामी म्हणाले बाबा माधवा वत्सा शंकरा आपण तिघेही श्रीपाद श्रीवल्लभांच्या आज्ञेनुसार ध्यानस्थ होऊन आपल्याला घडलेल्या ध्याना ध्यानानुभवांची चिं चर्चा करूया या अवस्थेत आपणास एखादा उत्कृष्ट आध्यात्मिक परिणाम अनुभवास येईल भविष्यकाळात इसवी सन हे व्यवहारात असेल आज हून शकानुसार दिनांक पंचवीस पाच तेराशे छत्तीस शुक्रवार आहे आजचा दिवस आपल्या जीवनातील फार महत्वाचा आहे मी माझ्या स्थूल शरीराला येथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुरवपुरास जाईन एका वेळेस चार पाच ठिकाणी सूक्ष्म रूपात विहार करणे मला बाल्य क्रीडा वाटते आपण सगळेच श्रीपाद श्री ध्यानात असताना त्यांची आज्ञा झाल्यावर मी सूक्ष्म शरीराने कुरवपुरात त्यांच्या सानिध्यात जाईन श्री स्वामींचे वक्तव्य ऐकल्यावर मला गंमत वाटली म्हणून विचारले स्वामी माधवाने श्रीवल्लभांच्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे आपण सदैव श्रीवल्लभांबरोबर सूक्ष्म रूपाने विचरण करता मला मात्र त्यांचे नावच माहीत आहे रूप माहीत नाही मग ध्यान कसे करायचे त्यावर श्री पळणीस्वामी मंद हास्य करीत म्हणाले बाबा श्रीपादांची भक्ती असल्याच सगळेच सिद्ध होईल श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्ताचे कासवाच्या पिलाप्रमाणे पालन करतात कासव आपल्या पिलापासून किती दूर असले तरी त्याच्या विचार तरंगानेच त्या पिलांचे रक्षण होते थोडी उन्नती झाल्यावर मांजराचे पिल्लाप्रमाणे भक्ताचे पालन करतात जसे मांजर त्यांच्या पिलाला आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते त्या किशोरांसाठी जेथे सुरक्षित स्थान वाटते तेथे त्या पिलास ठेवते त्या या त्यानंतर माकडांचे पिलाप्रमाणे भक्तांचे पालन होते अशा पालनात पिल्लू त्यांच्या आईस अतिप्रयत्नाने चिकटून राहते अगदी उन्नती झाल्यावर आई मासोळीबरोबर अतिस्वेच्छेने आनंदाने विहार करणाऱ्या बालमाशासारखे श्री गुरु समवेत असतात तू ध्यानात बसल्यावर तेच दर्शन देतील आज 25 मे तेराशे छत्तीस शुक्रवार सर्व शुभयोग मिळून असलेला योग संपूर्ण असा महोत्तम दिवस आहे श्रीवल्लभांनी अतिमुख्य अशा भविष्य निर्णय करण्याचे ठरविले असून मला सूक्ष्म रूपात कुरहपुरास यावे असे सांगितले आहे ध्यानस्थ असताना त्यांची आज्ञा कोणत्या क्षणी होते त्याच क्षणी मी कुरहपुरास जाणार तेथे एखादी महत्वाची घटना घडणार आहे ती माझ्या डोळ्याने पाहण्याची संधी श्रीपाद श्री दत्तप्रभूंच्या कृपेनेच मिळेल असे म्हणत श्री पळणे स्वामी ध्यानस्थ झाले मी आणि माधवसुद्धा ध्यानस्थ झालो अशा प्रकारे ध्यानात दहा तासांचा वेळ गेला ध्यानानंतर श्री पळणी स्वामी अत्यंत उल्लाहित उल्लासित दिसत होते मी आणि माधवने श्री स्वामींना त्यांच्या ध्यानानुभूतीबद्दल सांगा अशी प्रार्थना केली त्यावर स्वामींनी हसत मुखाळे सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले या कलियुगातील लोकांचे किती भाग्य आहे कुरहपूर गाव हे फार लहान असले तरी स्वामींच्या महत्ते जाणून वेद पंडित सदब्राह्मण शिवर्म शर्मा भार्या अंबिकेसह कुरहपुरातच राहत होते कुरहपुरातील एकुलते कुटुंब होते ते द्वीप ओलांडून येऊन ब्राह्मणोचित कार्यक्रमाने धनार्जन करून रोज कुरहपुरास परत येत असत ते फार मोठे विद्वान पंडित होते ते अनुष्ठानिरत काश्यप गोत्रोत्पन्न यजुर्वेदीय ब्राह्मण होते शिवशर्मास झालेली संताने थोड्याच कालावधीत दिवंगत होत असत कसा कसाब उसाब एक मुलगा वाचला दुर्दैवाने तो मुलगा जड मंद बुद्धीचा होता निष्प्रयोजक संतान प्राप्तीमुळे शिवशर्मा दुःखी होते एके दिवशी श्री वल्लभांच्या समोर वेदपठन करून ते मौनपणे उभे राहिले श्री स्वामींनी त्यांचे मनोगत ओळखून मंद हास्य करीत म्हणाले शिवशर्मा दुसरी सगळी चिंता सोडून निरंतर माझेच ध्यान करणाऱ्यांचा मी दास असतो तुझी काय इच्छा आहे ती सांग त्यावर शिववर्मा म्हणाल शर शिव शर्मा म्हणाले स्वामी माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित वक्ता व्हावा अशी माझी इच्छा होती परंतु ती पूर्णपणे रसा त्रास गेली माझा मुलगा अत्यंत मंद बुद्धीचा आहे सर्व चराचरात सगळ्या घटाघटात व्यापून असणाऱ्या सामर्थ्यवंत असलेल्या आपणा अपना, आपल्या आपणास त्याला पंडित करणे निष्ठावान करणे काहीच अवघड नाही एवढी मजवर कृपा करावी त्यावर श्रीपाद म्हणाले बाबा कोणी कितीही मोठा असला तरी पूर्वजन्म कर्म फळ अनिवार्य असते सगळी सृष्टी सुद्धा शासनाचे उल्लंघन न करता चालत आहे स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून नवरा मिळतो दानाचे फलस्वरूप मुले बाळे होतात सर्वदा दान सतपात्री करावे दान घेणारे सतपात्री नसतील तर किंवा दानास योग्य नस असे नसतील तर अनिष्टच संभवते सद्बुद्धी असलेल्या व्यक्तीस जीव घातल्यास त्याने केलेल्या पुण्यकार्याबद्दल प्राप्त होणाऱ्या पुण्यातील थोडा भाग अन्नदात्यास मिळतो दुर्बुद्धी असलेल्या माणसास अन्न दिल्यास त्याने केलेल्या पापकार्यामुळे मिळालेल्या पापाचा थोडा भाग अन्नदात्यास मिळतो दान करताना माणसाने रहित होऊन दान करावे तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळेल पूर्वजन्मीच्या कर्मफळानेच तुला मंदबुद्धीचा मुलगा जन्मला तुम्ही दाम्पत्याने अल्पायुषी संतान नको पूर्णायुषीच द्या असे मागणे केले होते पुत्र दिला त्याचे पूर्वजन्मीचे पाप निवारण करून त्याला योग्य असा पंडित करायचे म्हणजे कर्मसूत्राला अनुसरून तू त्याग करण्यास सिद्ध असल्यास तर मी त्याला योग्य पंडित करेन त्यावर शिव शर्मा म्हणाले स्वामी माझ्या माझा वृद्धावस्थेमध्ये प्रवेश झालेलाच आहे मी माझे जीवन त्यागना सिद्ध आहे माझा कुमार बृहस्पतीसारखा पंडित वक्ता झाल्यावर मला दुसरे काय हवे संपूर्ण चराचराला घटाघटाला व्यापून राहणारे सामर्थ्यवंत श्रीपाद प्रभू म्हणाले बर तुझा लवकरच मृत्यू होईल मरणा मरणांतर सूक्ष्म देहाने दिशिला नगरामध्ये दे, सध्याचे शिर्डी निंब वृक्षाच्या पायथ्यापाशी असलेल्या भू भूगृहात थोडा काळ तपश्चर्येस राहशील त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या महाराष्ट्र देशामध्ये जन्म घेशील याविषयी तू तु, तुझ्या बायकोला थोडंसुद्धा कळू देऊ नकोस लवकरच शिवशर्मा मरण पावला अंबिका तिच्या मुलासह भिक्षाटनकडून जगत होती शेजारपाजारचे लोक हसत टिंगल ओढवेत त्यास अंतच नसे त्या मठ्ठ ब्राह्मण मुलास अपमान सहन असह्य होऊन तो आत्महत्या करण्यासाठी नदीकडे पळत सुटला त्याची माता सुद्धा असहाय्यपणे आत्महत्या करण्यासाठी मुलाच्या मागे पळत सुटली त्यांच्या पूर्वपुन्याईच्या प्रभावाने वाटेत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी सामोरे आले त्या दोघांनाही त्यांनी आत्महत्येच्या प्रयत्नातून सोडविले श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी त्यांच्या अपार करुणा कटाक्षाने त्या मूर्ख बालकाला महापंडित केले अंबिकेने शेष जीवन शिवपूजेत घालवावे असा आदेश दिला क्षणी प्रदोष व्रताचे महात्म्य सांगून प्रदोष समयास केलेल्या शिवपूजनाचे फळ कसे मिळते याची सविस्तर माहिती दिली पुढील जन्मी अंबिकेला माझ्यासारखाच मुलगा होईल असा वर दिला परंतु त्यांच्या सम या तिन्ही लोकात कोणीही नसल्याने श्रीस्वामींनी पुढील जन्मात तिच्या रूपात जन्म घेण्याचा निश्चय केला समस्त कल्याणकारी गुणांनी युक्त अशा वासवांबिकेस श्रीपाद प्रभू म्हणाले तुझा संकल्प सिद्ध होईल मी आणखी चौदा वर्षे म्हणजे या शरीराला तीस वर्ष येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूपातच राहून त्यानंतर गुप्त होईल त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती या नावाने ओळखला जाईल या दुसऱ्या अवतारास ऐंशी वर्षे राहील या अवतार समाप्तीनंतर कर्दळी वनात तीनशे वर्ष तपोनिष्ठेत राहून प्रज्ञापुरात म्हणजेच अक्कलकोट स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करेन अवधूत अव्यस्थेत सिद्ध पुरुषाच्या रूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने अगाध लीला दाखवीन साऱ्या जगाला धर्म कर्माला अनुसरून त्याविषयी आसक्तिरहित करेन स्वामी पुढे म्हणाले जशी जशी युगे बदलतील तशी तशी मानवाची शक्ती कमी होईल त्यासाठी परतत्व ऋषीश्वरांच्या इच्छेनुसार खालच्या स्थायीवर उतरून येईल शरीरधारी प्रभूंचा अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय अशा रीतीने प्रभुतत्व खालच्या पातळीवर उतरल्याने थोड्या श्रमाने मानवास उत्तम फळ प्राप्त होईल म्हणूनच कलियुगात मानव धन्य आहेत केवळ स्मरण मात्रेच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत श्रीचरणाचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्याहीपेक्षा असंख्य मार्ग आहेत हेच परम सत्य आहे स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्री वल्लभ प्रभूंशी अनुसंधान घडते त्यामुळे साधकांचे पापकर्म दोष विषय वासना संस्कार श्रीपाद श्रीवल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर शुभ स्पंदनाचा लाभ होतो श्रीपाद प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पापसमुदयाचे पवित्र नदीच्या स्नानानेच निर्मूलन करतात तसे न केल्यास त्यांच्या योगाग्नीनेच त्या पापांना जाळून भस्म करतात ते स्वतः तप करून त्या तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्तांचे रक्षण करतात त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जड स्वरूपी कर्मफळांचे शोषण करून आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात क्षणोक्षणी त्यांच्या कर्मांचा ध्वंस करतात म्हणूनच त्यांच्या भक्तांशी त्यांच्या न कळतच कर्मबंधनातून सुटका होते मुक्ती मिळते या पळणी स्वामींच्या वक्तव्यानंतर सुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटला नव्हता मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले स्वामी साडेसातीच्या त्रासातून शंकराची सुद्धा सुटका झाली नाही असे ऐकले होते ग्रहासंबंधी त्रासातून श्री गुरु सार्वभौम कशा प्रकारे सुटका करतात याबद्दल माहिती द्यावी अशी प्रार्थना यावर पळणी स्वामी म्हणाले बाबा शंकरा खगोलातील ग्रहांना जीवांशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच मानव जन्माच्या वेळी त्याच्या प्रारब्ध कर्माला अनुसरून ग्रह महर्दशेने जन्म घेतो त्या ग्रहांना अनुसरून शुभाशुभ फळ त्यांना मिळत असते ग्रहांच्यामुळे येणारे अशुभ फळ देणारे असल्यास त्यांच्या दोष निवारणासाठी मंत्र तंत्र यंत्राने काही फळ न दिसल्यास जप तप होमाचा आश्रय घ्यावा या उपायाने सुद्धा उपशमन न झाल्यास श्री गुरु पादुकांना शरण जावे श्री चरण सर्व शक्ती संपन्न असतात शक्तीमध्ये सु चांगल्या आणि वाईट शक्ती असतात त्या त्या शक्तीकडून निघालेली स्पंदने शुभ अशुभ घटना घडवून आणतात प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते ग्रहबाधा झाल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या त्या ग्रहांचे अधिपत्य असते तेच पीडित होतात विश्वचैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनामुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते स्पंदनामुळे आकर्षण किंवा विकर्षण होते सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास अकारण कलह कुटुंबातील सदन सदस्यांशी वादविवाद होतात हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहे विश्व स्पंदनाची निरंतर उत्पत्ती होत असते ते थोड्या कालावधीपर्यंत त्या माणसावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात काळ हा शक्ती स्वरूप आहे थोड्या कालांतराने ती स्पंदने त्या माणसास सोडून विधीरित्या प्रभावित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात कालचक्राला अनुसरून त्याचे फळ मिळत असते मानवाची भक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होते महात्मे लोक विश्व कल्याणाची इच्छा करून विविध प्रकारचे यज्ञ करीत असतात त्यांच्या तपाचे फळ सुद्धा दान करीत असतात या ह्या प्रक्रियेने विश्वात अनुभवलेली अनिष्टकारक अशी स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला कष्ट न देता ती जेथून उद्भवली तेथेच परत जातात म्हणजे मूळ बिंदू स्थानात जातात त्याला तिरोधान म्हणतात थोडे पुण्यकार्य कार्य केल्याबद्दल विशेष शुभ फळ मिळाल्यास त्यास अनुग्रह असे म्हणतात स्वामी पुढे म्हणाले बाबा क्रियायोग सृष्टी स्थिती लय या तिरोधाण अनुग्रहांना मी स्पष्ट केली तू ध्यानात असताना पाहिलेल्या यवण भासणाऱ्या साधूमध्ये भविष्यात श्रीपाद श्रीवल्लभांची शक्ती विशेषरित्या प्रवाहित होईल निंब वृक्षाच्या जवळच असलेल्या भू गृहातील चार नंदादीपांना तू पाहू शकलास ही असाधारण किमया आहे श्रीपाद श्रीवल्लभांनी कोणत्या तरी महान उद्देशानेच उद्देशाच्या दृष्टीनेच तुला असा अनुभव दिला त्यांची आंतरिक कल्पना केवळ त्यांनाच माहीत आहे त्यांच्या लीला फार अगम्य असतात गुढार्थ प्रयोजक असतात त्यांच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांना त्याचा मतितार्थ जाणता येत नाही त्यात सुद्धा देव रहस्य असू शकता त्यांच्या अनुमतीनेच मी तुला त्याचे विवरण करू शकलो समस्त सृष्टी त्यांच्या नजरेखालीच असते त्यांचे तेच प्रमाण आहेत त्यांच्यात तेच श्रेष्ठ आहेत विश्वनियंता सुद्धा तेच आहेत योगसिद्ध आहेत अमेय आहेत ते परिमा परिणामांना मोजमापांना परिमितीला साध्य होणारे विषयच नाही श्री पळणी स्वामींच्या या वर्णया वर्णनाने माझे मन आनंदाने बहरून गेले मी उडुपी क्षेत्राहून निघालो कुरहपुरा जाताना मध्येच कितीतरी चित्र विचित्र अशा घटना घडत चालल्या होत्या सर्व ग्रंथ ग्रंथस्थ करण्यासाठी मी श्री गुरु सार्वभौमांची अनुभवती घ्यावी या विचाराने श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनोत्तर त्यांच्याशी विचार विनिमय करण्याचे ठरविले श्री पळणी स्वामींनी माझ्या मनातील भावाला लिलेनेच समजून घेतले ते म्हणाले तुझ्या मनातील भाव मला अवगत झालेला आहे भविष्यात भक्तांच्या हितासाठी श्री प्रभूंच्या चरित्राचे लिखाण करण्याचे तू ठरवले आहेस ते जरूर तुझ्या प्रयत्नांना आशीर्वाद देतील त्यानंतर श्री पळणीस्वामी माधवास त्यांच्या ध्यानानुभवाविषयी सांग असे म्हणाले माधवाने आपले अनुभव सांगण्यास सुरुवात केली श्री पळणीस्वामी म्हणाले बाबा शंकरा तू दर्शन घेतलेले श्री वल्लभांचे माता ग्रहच तुझ्यातील सर्व शक्तींना आकर्षित केलेले स्थळ श्रीपाद जन्मस्थान आहे तेथे असलेल्या पादुकांच्या खाली पातळात अनेक सहस्र वर्षांपासून तपात बसलेले ऋषी आहेत तू पाहिलेल्या श्रीवल्लभांच्या जन्मस्थानातच केवळ श्रींच्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल पादुकांच्या प्रतिष्ठापनेनंतर काही वर्षांनी अतिप्रयत्नाने श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र अमृत प्रकाश होईल प्रकाशित होईल तू बसून ध्यान केलेल्या जागेत श्रीपाद श्रीवल्लभ त्यांचा पूर्ण अवतार असलेले श्री दत्तात्रय त्यांचा नंतरचा अवतार असलेले श्री नृसिंह सरस्वतींच्या मूर्ती स्थापित करण्यात येतील त्यानंतर त्या क्षेत्रात विस्ताराने लीला होतील त्यानंतर श्री पळणीस्वामींनी थोडा वेळ मौन धारणले आमच्या गुहेच्या जवळच असलेल्या नवयुवकाचे प्रेत बाहेर काढण्यास सांगितले प्रेतास बाहेर काढल्यावर प्रणवाचा उच्चार करण्यास सुरुवात केली श्रीपाद राजे व्याघ्रेश्वर शर्मा जयघोष करीत होता श्री पळणीस्वामींनी नवयुवकाच्या शरीरात प्रवेश केला वयोभाराने शिथिल झालेल्या वृद्ध शरीरास व्याघ्र रूपात असलेल्या व्याघ्रेश्वर शर्माने जवळ असलेल्या नदीस टाकण्यास नेले नूतन शरीरात प्रवेश केलेल्या पळणी स्वामींनी आज्ञा केली तुम्ही या क्षणीच येथून जावे बाबा माधवा तू तु तुझ्या विचित्रपुरास जा बाबा शंकरा ती तू तिरुपती या महाक्षेत्रात जावे माधवा तू तु तुझ्या सूक्ष्म शरीराने पिठिकापुरातील पुण्यवंतांचे दर्शन घेतलेस तेच तुला या जन्मात पुरे श्रीपाद श्रीवल्लभ अनुग्रह प्राप्ती नसतो तेव्हाच माधव विचित्रापुराकडे मी तिरुपतीकडे प्रयाणास निघालो श्रींच्या लीलेचा अंत लागत नाही हेच खरे श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत चार समाप्त